ते मला कशी म्हणते भाव पाच पाच येतात. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या नवीन एका Vlog स्वागत आहे. आणि आता मी आणि तेजश्री मम्मीकडे रानामध्ये जाणार आहे. आजीचा फोन आला आमच्या, त्यामुळे ते मम्मीला बोलायचं आहे तिला. मग आईनं तुझ्याकडे पाठवलंय. आईचा फोन आलता, मम्मीकडे जा म्हणते. हां, तर हे करायचंय. जाऊ नको काय, थांब, आतमध्ये जाऊ नको.
या पुढं पुढं पुढे सरळ गाय तिकडे तिकडे पुढे हागलेलं असतं इकडे जागी तर पडेल.
तू येत नाही इकडं?
येऊ गाय.
मी म्हणलं उगून तिकडे उगा हे होण्यापेक्षा.
हा ये इथलं गाय, ये तिथलं थोडं खालतं वय खालतं गाव तिच्या मागे. हा हो खालतं गाई गाय तर खालतं. हा पाईप दिसते.
हा योगितलं दिसतोय, चल चल.
हा या त्या पाईपात पाईप बसली या
इथनं
चप्पल.
चप्पल पण काढायची का?
राहू दे चप्पल. हा या त्या पाईपात अडकली, पाईप लागल पायात. दार लावलंय
लावलं दरवाजा वगैरे लावलं सगळं
आणि तसंच त्या कडेने ह्या इकडे या, पुढे जाऊ ना कडेने या.
इथनं.
हा हे असं गाय आली की या मागे पडेल हो गाय खालतं. हा हो खालतं. हा ये सरळ. हा गायाकडे.
हा, जिथं मोकळं आहे तिथनं ये म्हणते होय.
हा गाईच्या मागे येत तसं या मोकळं गाई इकडं ये गाईच्या मागे. हा पडेल जा. हा इथं मोकळं जाई हो.
आईनं तुला सांगितलं फोन लावायला.
हा सर मागं. हा
मम्मीला फोन कर म्हणते.
बर दार लावलंय
आमच्या आजीशी बोलणं झालंय. मम्मी तिकडं पाणी बदलाय गेले साऱ्याचं, तेव्हा तिकडं पाणी साऱ्याला दिल, म्हणजे ही सारा भरला का कोणता सारा भरलाय बघून बदलायसाठी गेले. आणि इथं तेजश्री बसले, मी इथं बसलोय. आणि मम्मीनं गवत काढलं इथलं, ह्याच्यामध्ये गवत लय आलंय. इथलं खुरपून वगैरे घेतलं. पुन्हा तिथली भाजी कुठली तर भाजी कुठली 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 ही माहीत नाही, पण ही भाजी घेतली मम्मीनं हरभऱ्याची, ही संध्याकाळी करायची. जर काय
ते नीट वाटतं सांडाय नाही
सांडू नको.
खाली हरभरा.
त्यात हरभरे पण आहेत. चला आता घरी सोडून दोघीजण गेलेले आहेत. मी दरवाजा लावतो, म्हणजे मारण मलाच, त्यांना काय. बूट अडकलो मी निघत नाही बाहेर. मम्मी यांना घेऊन आली, आता आम्हाला घरीच थांबावं लागेल शक्यतो.
तुझ्या काय
तू का गोल गोल फिरायला लागली?
आली हा शंभर दाबलं नाही रुक्मी तू?
रुक्मी पाणी का नाही पाहिलं? हे मग मी झोपलो होतो.
जा पळत याचा दाबून. याचा इथलं दाबत जा, तिकडं तिकडं दाबत.
जा. आता रुक्मिण आणि गाई खाली गेल्यात चंबर दाबण्यासाठी, म्हणजे पाणी वरती यावं म्हणून. आता मी आणि रुक्मीकडे चाललोय परत. काय का काय का बंद झाले, बंद झाले. चालतंय. मग म्हणते ये रुक्मे. हो, सूर्य कसा झालाय एकदम लाल. मी एकटाच पाहायला लागलोय. भारी वातावरण झालं. तिकडे सूर्य मावळतोय, इथं हिरवं मस्त झालंय. ए, पडलो असो. काय झालं? काय झालं का? काय झालं?
भाजी भेटली.
कोणती म्हणते?
मेथी.
मी तिची ना.
मेथी आणि खायची. दोन भाजी दे. मेथी.
रुक्मिण, रुक्मिण कुठे गेली? तुला रुक्मिण दिसते का? तो तिकडे तिकडे आहे होय. आता हा रुक्मिण आणि तेजश्री एक गेम खेळणार आहेत. ते गेम असा आहे की फुगडी आहे, पण फुगडीमध्ये थोडंसं ट्विस्ट आहे.
मी बसणार आहे तू.
ते काय ट्विस्ट आहे ते तुम्ही बघा. ए, तुम्ही गेम कधी करणार चालू?
आता करायला
चालतंय, चला.
वन कसं करायचं सांगितलं? हा, वन टू.
कसं करायचं सांग की तिला पहिल्यांदा. ही गेम नाही बसू ती, ही असं नव्हतं ती. काय झालं?
पडलं दिसत का?
जमायचंय.
भांड.
आता बसूनची खेळा. बसून बसून गाय खाली बस. रुक्मी इथं खाली बसा, दगडात मध्ये जाऊ नका, इथं कोब्यावर बसा. तिथं नाही, वरती नको, खाली.
तिथेच का?
हा,
1 2 3.
खाली बसून खाली. अगे रुक्मी खाली बस की तू.
मी नसतं रा इकडे बसायचं.
हा हा हा, इकिन नाही, खाली पूर्ण बस तू खाली.
हा हा, ओके ओके, चल दोघींची वे. हा उठ.
हा उठ नाही, खाली बस की पहिल्यापासूनच.
हा हा, तसं नसतं. 1 2 3 हा. फास्ट खेळायची मग बसायची.
अगं तसं पडतच असतं रुक्मा. पहिल्या बसा, चला गुडघ्या बसा दोघी.
गुडघ्यावर.
असं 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 बसा. हा, आणि मग एकामेकाला टाळी देऊन खेळा. हा,
हा, कसं खेळायची आता अशी?
फिरा की आता रुक्मी.
असं खेळायला असतं, तसं खेळायला नसतो रे भाऊ ती. हा. चल, 1 2 3 स्टार्ट. फास्ट फिरायचं, बस म्हणल्या बसायचं. हा, अगं नीट असं खेळ की बस. येतच नाही यार.
मित्रांनो, आमच्याकडं खेळ तर काय नाही झाला, पण आम्ही आता डबल रानात चाललोय.
जमाना
अरे माझं दररोज राव पडतंयच मी कुठं पण.
इकडून चल.
ते मला कशी म्हणते, भाव पाच पाच येतात.
आता म्हणते बांधळी.
बांध भाव पाच पाच अंडी येतात, पाच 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 असतात काय कधी. मित्रांनो, लय भारी वाशी लागले. असं वाटतंय की काय तर लय भारी गेले खायला. भूतांनी बितांनी तर करून ठेवलं नसेल ना, आपण चाललोय बिललोय, आपली वाट लागायची.
जमाना खेळ.
बंदर की नानी बताओ कहानी.
मुझे नहीं पता, इसे पता है.
थांब, किती जायचं?
जातो तू गाय मग आपण बघितलेली ती पाईपच आहे.
ठीक है बच्चे, ठीक है.
ए दाखव इकडं.
अरे किती वाईट होतोय ना.
थांब 2 मिनिट, सरक.
अगं माझ्या थांब. ए दा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
जरा पाईपला गाईला लोंबकळायला नको.
नाही नको बा, मोडल माझी पाईप.
मॉडेल.
सोड रुक्मे. होय मागं उंच आहे की, सोड बर.
हो, एवढी लांब.
माझ्या डोक्यात पायथा.
ए चला, ही एका हातात बॅलन्स करून दाखवायच्या.
सर साईडला मी करते.
हा.
हा, गाय कर. गायची पाहिजे.
कोणता मग मत उडी.
ए, गेलं, गेलं, गेलं. अरे लागलं भाऊला. मम्मी.
<laughs>
गाय नाही,
ए रुक्मे, सक सक मधनं सक, मधनं सक रुक्मे.
दोन्ही हातात ये ना गाईला.
गाय एक हातात बॅलन्स कर. हा.
दोन्ही हातात ये ना. तो ते पार.
पडलं.
थांब आता बघू.
ए! मला वाटलं माझ्या तोंडावर लागतंय.
बघू आता. मला पण येत नसते बघ.
रुक्मे, इकडे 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 उभा.
लय हालतंय रे ही.
एक हातावर बॅलन्स करायचं.
बघू, थांबा.
हा.
हो. गेलं गेलं.
कलू द्यायचं नाही कुणीकडं. समान समान असलं पाहिजे, समान.
हो, समानच आहे आता.
ए, आता माझ्याकडे दिवस येईल का?
करून दाखव. हे घ्यायला खाली.
कुणी ते
अरे अरे अरे
हे माझ्या धोत्या.
अगे अगं, लांबचं असल्यामुळं ग.
दोन्ही हाताने येत नाही.
हा, केलं.
गेलं ते गेलं.
ते हालतंय किती.
मग ती पाईप लांबती म्हणले हलणारच की.
दे, मी आवडतो.
झालं.
बघ, झालं बॅलन्स.
झालं बॅलन्स.
झाला बॅलन्स.
केला बंद व्हिडिओ.
कळलं मला काय आहे ती.
काय?
आणि ह्याला हालू द्यायचं नाही, हाल असं असं नॉर्मल ठेवायचं नुसतं.
हां.
ती बरोबर मॅच होती. मला आजचा Vlog आवडला असेल तर लाईक बटनवर क्लिक करा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा. बाय.